होय रे भाऊ, यावेळेस निवडणुका आल्यात, पण हे प्रभाग आहे, चार वार्ड आहे, चार नगरसेवक आहेत, पॅनल आहे, चार वेळा बटन दाबायचंय, सगळं डोक्याच्या बाहेर चालले राव. नेमकं काय करायचं, मतदान कसं करायचं, सगळं कन्फ्युजन आहे. कोण आपल्याला हे सांगू शकन व्यवस्थित?
भाऊ, मला पण आताच अठरा पूर्ण झालंय, मला पण माहिती करून घ्यायचंय.
तुम्हाला माहिती नाही ना मतदान करायचं? एकदम सोप्या पद्धतीने शिकवतो, चला तुम्हाला दाखवतो या.
तर मित्रांनो, मतदान केंद्रावर गेल्यावरती तुम्हाला त्या ठिकाणी चार मशीनी ठेवलेल्या मिळतील. अ, ब, क, ड अशा चार मशीनी आहेत. प्रत्येक मशीनला वेगळा कलर दिलेला आहे. अ साठी पांढरा कलर आहे, ब साठी फिकट गुलाबी आहे, क साठी पिवळा रंग आहे आणि ड साठी फिकट निळा रंग आहे. ज्या वेळेस तुम्ही चारही मशीनवरती एक एक उमेदवार असेल समोरचं बटन दाबाल त्यावेळेसच तुमचं पूर्ण मतदान ग्राह्य धरलं जाईल. तुम्हाला वाटेल की एक किंवा दोन मध्ये मी बटन दाबून बाहेर पडेल तर तुमचं मतदान ग्राह्य धरलं जाणार नाही, याची काळजी घ्यावी. चारही मशीनवरती एक एक बटन दाबणं अनिवार्य आहे, त्यामुळे तुम्ही याची दक्षता घ्यावी. सोबत मतदान करताना जाताना तुम्ही मतदान कार्ड, आधार कार्ड किंवा ओळखपत्र घेऊन जावा, अन्यथा तुम्हाला मतदान करता येणार नाही, याची काळजी नक्की घ्या. आणि वोटिंग करून एक चांगला उमेदवार आपल्या प्रभागामध्ये निवडून द्या. धन्यवाद. आणि वोटिंग करून एक चांगला उमेदवार आपल्या प्रभागामध्ये निवडून द्या. धन्यवाद.